मित्रांनो, आज आलेलो आहे बावडीला, आलोय मासे पकडायला आपण. तर बघा सकाळपासून म्हणजे खूपच पाऊस लागलेला आहे, आज मासे पकडणं पण मुश्किल आहे. पाणी पण थोडं वाढतंय नदीचं. तर बघा आता ही परिस्थिती आहे, नदीचं पाणी पण असं आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. तर प्रयत्न तर करणार आहे आपण, बघू आज मासे सापडतात का ते. पाणी निवळ आहे रे, बारीक मासे राहतात ना.
जाळं भरलं असतं, बारीक बारीक माशा जाळं असतं तर.
बघा मित्रांनो, साईज बघा या माशाची बघा. तर आपण आहे ना मोठ्या माशाचंच जाळं वापरतोय, हे चार बोटी जाळं आहे, त्याच्यामुळे लहान मासे काही येत नाही, एक एकच मासा येतोय पण मोठाच येणार तो.
अर्धा किलोच्या पुढचाच.
जाळ्याचं आहे ना की एक लय डेंजर काम आहे राव. बघा मित्रांनो साईज.
पहिला
गेला होता पहिलाच.
इधर इधर पहिलाच मासा. वर रे कोणतरी वर
अरे अरे ओढ
एवढा खोल पाणी आहे रे,
वरच आहे. चांगली टप्पी आहे कवडं.
खाली पण आहे काहीतरी
अरे दोन दोन आहे, दोन टप्पी साईज आहे.
मस्त आहे ना.
हम्म
वर यायचं अवघड आहे रे.
तिथूनच आहे असंच.
हा बघा बघा मित्रांनो, कवडस दोन चिलापी बघा, साईज बघा कसली बघा.
मित्रांनो तीनच जाळी, तिसऱ्या हा दोनच जाळी,
दोन दोनच चालेल. हा
दोन आहे बघ. ढूंढता रहा गली गली वो थी अपने यहाँ पे छुपेली कली.
हाजरी निघली.
ढूंढता रहा गली गली वो थी छुपेली अपने यहाँ कली.
बघा मित्रांनो, इकडे खोल पाण्यात मासे नाही सापडले, कोपऱ्यामध्ये दोन मासे सापडले, ते पण साईज बघा.
आईला काय मासा पळव इथं इथं दाराच्या या कोपऱ्याला इथं.
हा ना,
साईज पण साईज आहे माशांची.
म्हणलं जातो काय ना आता. कसला आहे बघा, कसला आहे.
ते गाजो गुतले बघ त्या त्या खायला.
बघा फक्त सहा मासे आहे जाळ्यात.
आता भारी एरिया कव्हर केलाय जाळ्याने.
खाली लय घसरत होतो.
मग आता एक पाय घसरा नाही येड्या. तुझी चप्पल गुळगुळीत गेल्या झालेली.
अरे लय गाळ आहे इथं, चालतंय ना.
कुठं
हे काय इथं
ते ग ह्याचं पॉईंट आहे ना, ह्या माती जो आहे जमलेली आहे तिथं.
त्याच्यामुळे बारीक आहे वाटतं,
दाबून काढ, दाबून काढ, दाबून काढ. खाली पण असेल. हाय बघ खाली मोठा आहे. आईच्या गेला काय
काय माहिती. बघ रे,
वर उचल. हाय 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 रपाटे आहे.
आहे ना.
ये कुठं गेला तो मासा? धर टाक. मित्रांनो एवढे मासे झालेले आहे.
हे बघा मित्रांनो, आज एवढे मासे सापडलेले आपल्याला.
साईज लय मोठी मोठी.
जाले में वैसे जाते.
जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.